शहरातील अवलिया दर्ग्याच्या दुरुस्तीचं काम मंचर नगरपंचायतच्या वतीनं सुरू होतं आणि काल ह्या दुरुस्तीचं कामकाज सुरू असताना अवलिया दर्ग्याचा दर्शनी भागाचं काही नुकसान झालं, तो भाग खाली आला आणि तो भाग खाली आल्यानंतर एक स्ट्रक्चर त्या ठिकाणी याच्यामध्ये सार्वजनिक झालं. त्या स्ट्रक्चरच्या अनुषंगाने काही संघटनांनी त्याच्यामध्ये आक्षेप नोंदवला की या ठिकाणी हिंदू धर्मीयांचं काही पुरातन मंदिराचे अवशेष त्या ठिकाणी आहेत. आता विषय संवेदनशील असल्या कारणानं त्या ठिकाणी तातडीनं मंचर पोलीस आणि स्थानिक प्रशासनानं हस्तक्षेप केला आणि पुढील कालावधीसाठी ते बांधकाम आपण काल संध्याकाळपासून थांबवलेलं होतं. आज सकाळी आपले अपर पोलीस अधीक्षक, मी स्वतः या ठिकाणचे एस डी पी ओ, तहसीलदार, मुख्याधिकारी सर्वांनी परत एकदा ह्या दर्ग्याची आम्ही पाहणी केलेली आहे आणि पाहणी केल्यानंतर सकाळ सतरापासून आम्ही मंचर शहरातील या दोन्ही समाज बांधवांचं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून त्यांचं आम्ही म्हणणं ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहे आणि त्यांना प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. आणि मला या ठिकाणी अतिशय आनंद होतोय की दोन्ही समाजातील समाज बांधवांनी अतिशय पॉझिटिव्ह सकारात्मक सहकार्य आम्हाला केलेलं आहे आणि दोन्ही समाजातील प्रमुख मंडळींशी चर्चा केल्यानंतर आता त्याच्यामध्ये अंतिम निर्णय असा झालेला आहे की या दर्ग्याचं जे आतापर्यंतचं बांधकाम झालेलं आहे तर त्याच्या त्या स्टॅबिलिटीला कुठल्याही प्रकारची इजा पोहोचू नये, आतापर्यंत जेवढं काही बांधकाम झालेलं आहे त्याला अडचण येऊ नये म्हणून टेम्पररी स्ट्रक्चर आणि दोन समोरचे जे काही दर्शनी कॉलम आहे या दो दोन दर्शनी कॉलमचं कामकाज नगरपंचायतच्या वतीनं आपण कायम ठेवतोय. आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्यांनी आक्षेप या बाबीला घेतलेला आहे त्यांना त्याच्यामध्ये संधी असणार आहे की त्यांनी त्यांच्याजवळ असणारे जे काही पुरातत्व काही दस्तऐवज असतील किंवा काही त्यांच्याकडचे पुरावे असतील तर ते त्यांनी कॉम्पिटंट कोर्टामध्ये सादर करावे, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाकडे सादर करावे आणि त्यांच्याकडून जर काही प्रोहिबिटरी ऑर्डर किंवा त्याच्यामध्ये काही पुढील स्थगनादेश जर आपल्याला मिळाले तर त्या आदेशाच्या अनुषंगाने निश्चितपणाने प्रशासन पुढचं काम करेल.
सर, त्याच्यामध्ये आता प्रथमदर्शनी काय दिसते? प्रथमदर्शनी काय दिसते?
हे प्रथमदर्शनी त्याच्यावर लगेच भाष्य आपल्याला करता येणार नाही, कारण माझं पाहणं वेगळं आहे, समाजातील नागरिकांचं पाहणं वेगळं आहे, परंतु ऑब्जेक्शनेबल अशा कुठल्याही बाबी प्रथमदर्शनी त्याच्यामध्ये दिसून आलेल्या नाही. अर्थात जोपर्यंत कॉम्पिटंट ऑथॉरिटी ते सर्टिफाय करत नाही त्याच्याबद्दल आपल्याला याच्याबद्दल पुढचं भाष्य करता येणार नाही. परंतु तुर्तास दोन्ही समाजातील नागरिकांना, आपल्या बांधवांना याच्यामध्ये आपण शांततेचं आवाहन केलेलं आहे आणि मंचर शहराची शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न प्रशासन या ठिकाणी करत आहे.
सदर बांधकाम जे आहे ते शा शासकीय नियमानुसार चालू होतं, स्ट्रक्चरल ऑडिट वगैरे झालं होतं का?
मंचर नगरपंचायतच्या वतीनं सदरचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे आणि आतापर्यंत जे काही कागदपत्र आम्ही त्याच्यामध्ये तपासलेले तर त्याच्यामध्ये एखाद्या कामाला जे काही आपण म्हणतो त्याला की पुढची ऑर्डर देताना ज्या ज्या काही बाबींचं त्याच्यामध्ये अनुपालन होणं गरजेचं होतं, तर त्या सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता मंचर नगरपंचायतच्या वतीनं झाल्याचं दिसून येतं दिसून आलेलं आहे.
आता जे प्रांत साहेबांनी सांगितलं त्याच्यानुसार मंचर शहरामध्ये काल जो हा प्रसंग निर्माण झाला त्याच्यानंतर स्थानिक पोलीस प्रशासन, आमचे पोलीस निरीक्षक, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तात्काळ ह्या घटनेची दखल घेतली. त्या ठिकाणी तात्काळ गेले, स्वतः स्पॉटवरती पोहोचले आणि त्या ठिकाणी पोलिसा पोलीस बंदोबस्त लावला. त्याचबरोबर मंचर शहरातील जे या संबंधित बाबीशी जेवढे नागरिक आहेत त्यांच्याशी चर्चा केली, त्यांची मिटिंग घेतल्या, त्यांना शांततेचं आवाहन केलं आणि या आव्हानाला प्रतिसाद म्हणून मंचर शहरातील नागरिकांनाही आतापर्यंत शांतता राखलेली आहे. आजही आमची या संदर्भामध्ये प्रांत साहेब असतील, आम्ही आणि तहसीलदार साहेब आहेत, आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी, पी आय साहेब, नायब तहसीलदार, नगरपालिका मुख्याधिकारी या सर्वांची मिटिंग झाली. त्याचबरोबर नागरिक शहरातील प्रतिष्ठित लोकांची मिटिंग झाली आणि त्यांनीही मान्य केलं की आम्ही गावामध्ये कोणतीही कायदा सुव्यवस्थेला बाधा येईल अशा प्रकारचं वर्तन कुणीही करणार नाही. त्याचबरोबर त्या तोपर्यंत आमच्या इथं मंचर शहरामध्ये पोलिसा पोलीस बंदोबस्त राहील यासाठी आत्ता आमच्याकडून एस आर पी एफचे दोन प्लाटून आहेत, आर सी पीचं एक प्लाटून आहे आणि मुख्यालयाकडून आम्ही साठ कर्मचारी दिलेले आहेत. त्याचबरोबर नारायणगाव आणि खेड पोलीस स्टेशन इथले आमचे काही पोलीस बांधव या बंदोबस्तासाठी आम्ही बोलवलेले आहेत. त्याचबरोबर मुख्यालयाचे काही पोलीस अधिकारी या बंदोबस्तासाठी आलेले आहेत. जोपर्यंत ही परिस्थिती अशी राहील तोपर्यंत ह्या मंचर शहरामध्ये हा पोलीस बंदोबस्त इथं राहील. मी आपल्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण शांतता राखावी, प्रशासनावरती विश्वास ठेवावा, चर्चेतून हा प्रश्न आपण मार्गी लावणार आहोत. कुणीही कायदा हातात घेईल अशा प्रकारचं वर्तन कुणी करू नये. कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा प्रकारचं वक्तव्य असेल किंवा सोशल मीडियावरती पोस्ट असेल अशा प्रकारचं वर्तन कुणी करू नये. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो आणि मी आपण आपण जे आतापर्यंत मंचर शहरामध्ये शांतता अबाधित राखण्यासाठी सर्व मीडियाचे प्रतिनिधींनी जे योगदान दिलेलं आहे मी त्याचाही उल्लेख करतो. आपणही आपल्या माध्यमातून समाजांना समाज समाजातील घटकांना आवाहन करावं अशी विनंती करतो.
सर, आता सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे असं तुम्ही सांगताय, तसेच ही बाब चांगली आहे. मात्र बऱ्याचशा माध्यमांवर अशी चर्चा चालू होती, बातम्या प्रसारित झाल्या, त्या ठिकाणी खोली सापडली किंवा भुयार सापडलं, तर नक्की ते दगड, वीट, माती किंवा काय सापडले नक्की लोकांमध्ये त्याचा संभ्रम आहे.
जे जे तिथं स्ट्रक्चर आहे त्याबद्दल मी प्रशासकीय अधिकारी म्हणून भाष्य करणे योग्य होणार नाही. जे तिथं आहे त्याचा आम्ही पंचनामा करू व्हिडिओ शूटिंगमध्ये आणि तो आम्ही आमच्या रेकॉर्डवरती ठेवू. आणि जे आहे तिथं किंवा जे काही सापडलेलं असेल किंवा जे काही वस्तू तिथे असेल त्याच्याबद्दल योग्य प्रशासकीय यंत्रणा त्या बाबतीत दखल घेतील.
किती दिवसात अंदाजे आहे तुमचा खुलासा येईल त्याच्यामध्ये? किती दिवसात त्याबाबत?
नाही, ठीक आहे, आता हा प्रश्न
नाही, असं तो तसं मला आता ह्या क्षणी ते सांगता येणार नाही की ते किती दिवसामध्ये तसा निर्णय होईल, तसं काही त्या बाबतीत निर्णय सांगता येत नाही.
आपण वरिष्ठ कार्यालयाकडे काही पाठपुरावा केला आहे का या संदर्भात, कोणत्या विभागाकडे?
कुठं?
वरिष्ठ कार्यालय किंवा को- कोणता विभाग जो आहे त्याच्याकडे आपण पाठपुरावा केला आहे का?
नाही, जे संबंधित घटक आहेत त्याच्यामध्ये ते पाठपुरावा करतील. त्याच्यामध्ये प्रशासन म्हणून आम्ही शांतता राखण्याचं काम करू, पोलीस प्रशासन म्हणून आम्ही कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम करू. बाकीचे जे प्रशासकीय यंत्रणा आहे ते त्या त्यांच्या बाबतीत ते काम करतील.
तुर्तास तरी जैसे ते राहणार आहे परिस्थिती.
हां, तुर्तास म्हणजे जे प्रांत साहेबांनी सांगितलं की त्याच्या ते जे स्ट्रक्चर आहे त्याला स्टॅबिलिटी येण्यासाठी जे काही बांधकाम आवश्यक आहे ते त्या मिटिंगमध्ये चर्चेनुसार आता ठरलेलं आहे. ठीक.
च्या निधीतून एका मंदिराचं अ, काम चालू आहे, ते एका जागेचं काम चालू आहे तिथं. तर ते होत असताना ते कोसळलं आणि ते कोसळल्यानंतर त्याच्या खाली मंदिराचे अवशेष, देवळी हे सगळं दिसतंय. पत्रकार बी तिथं जाऊन आले असाल, पण त्याच्या खाली ते स्पष्टपणे दिसतंय. तर आमचा कलेक्टर साहेबांना, आता ॲडिशनल साहेब आले, प्रांत साहेब आहे, सी ओ साहेब आहे, सगळ्यांना आम्ही सांगितलं की तिथं आर्किओलॉजी करणं, त्याची ते सगळं पाणी करा आणि पाणी केल्यानंतर जे काय सत्य निघल ते आम्ही सगळे हिंदुत्वादी कार्यकर्ते ते मान्य करू. जर त्यांची ते असेल तर आम्ही ते काय ते त्यांना मिळावं आणि ते जर इथे हिंदू संस्कृतीचं काय जर भेटतंय तर त्याच्यावर ते हिंदूंचा अधिकार आहे, तो निश्चितच आम्हाला मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
आश्वासन काय आलं तुम्हाला?
आता याच्यातून आश्वासन काय आलेलं नाही आहे. याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही तात्पुरतं जे आता स्ट्रक्चर पडायला लागले त्याला तात्पुरतं डागडुजी करतोय, तात्पुरतं म्हणजे फक्त स्टेबिलिटी करतोय, सपोर्ट देतोय.
स्टेबिलिटी.
तो सपोर्ट झाल्यानंतर आम्ही आमची बाकीचे कायद्याचं ज्या काय गोष्टी आहेत त्या आम्ही त्या आता केलेल्या आहेत. पुरातत्व विभागाला, कलेक्टर साहेबांना बी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, कोर्टात बी गेलेलो आहे की त्याची पुरातत्व विभागाकडून पाहणी करून त्याचं हे व्हावं.
या सगळ्या मागणी मग कोणकोणत्या संघटनांनी मागणी केली आहे काय सांगा?
सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते, सकल हिंदू समाज.
अ, नमस्कार सर. आज या ठिकाणी आवल्या दर्गाचं या ठिकाणी काम चालू आहे आणि त्या कामासंदर्भात बरेच पत्रकारांनी आमचे संपर्क केलेला आहे. काम कसं चाललंय, काय चाललंय, ही सर्व माहिती मी पत्रकारांना दिलेली आहे. परंतु विघ्न संतुष्टी काही मंडळी आहेत ज्यांनी गावाचं वातावरण खराब करण्याचं काम या ठिकाणी लावलेलं आहे. अशा लोकांचं काय वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ते मागण्या करतात का बा हे काम थांबवायलाच पाहिजे किंवा हे काम व्हायलाच नाही पाहिजे किंवा हे काम नंतरच व्हायला पाहिजे. माझं फक्त त्यांना एवढंच म्हणणं आहे या तुमच्या माध्यमातून का हे- हा जो प्रकार आहे हा प्रकार सगळा अधिकृत पद्धतीने चाललेला आहे. तुम्ही हा खोळंबा कधी घातला नसता तर आतापर्यंत हे काम झालेलं असतं. आणि आम्ही एकदम आमचा सरळ मार्ग आहे, आम्ही गावाच्या प्रतिष्ठेला, अस्मितेला, शांतता सुव्यवस्थेला कुठेही बाधा जाणार नाही याची पूर्ण पूर्ण खबरदारी आम्ही घेतोय. हे आमचं देवस्थान आहे, तिथं त्यांची कबर आहे, व- वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सगळं बघितलेलं आहे. आणि जे लोक बाईट देतात, मला म्हणजे अचंब ह्या वा- गोष्टीचं वाटतंय का जे लोक बाईट देतात ते किती खोटं बोलतात, त्यांना परमेश्वराला तोंड दाखवायचंय. त्यांनी स्वतः बघितलं इथं काय आहे.
त्यांनी स्वतः आम्ही त्यांना स्वतः आम्ही त्यांना दाखवलंय का तुम्ही या बघा, आमचा हा दर खुल्ला आहे, प्रवास आम्ही सगळा ओपन खुल्ला ठेवलेला आहे. यांनी बघूनही गावाची शांतता सुव्यवस्था बिघडवायचं काम यांनी लावलेलं आहे. याला यांना फक्त काहीतरी दंगा करायचा आहे या गावामध्ये, दुसरा यांचा कोणताही हेतू नाहीये. आणि काय याच्यात काय यांनी कोणती कागदपत्र यांच्या आहेत आणि कोणत्या कागदपत्राच्या आधारे या ठिकाणी मागणी करतात, त्यांनी ती कागदपत्र या ठिकाणी सादर करावी. त्यांच्याकडे कधी कागदपत्र असतील तर आम्ही योग्य तो निर्णय त्या गावाच्या बरोबर बैठकीत घेऊन, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर घेऊन आम्ही भेटून तो योग्य तो निर्णय घेऊ. परंतु त्यांना माझी विनंती आहे का तुम्ही गावामध्ये आग लावायचं काम थांबवा, दोन समाजामध्ये फूट पाडायचं काम थांबवा, अशी तुम्हाला त्यांना माझी विनंती आहे.
इथं आल्यानंतर तेही या ठिकाणी होते. प्रथम दर्शनी काय दिसलं? दगड, वीट, माती काय?
काय नाही, आतमध्ये संपूर्ण एक लक्षात ठेवा, आमची जी कबर असती आमच्या आयुष्यात त्या कबरला आम्ही कधी धक्का लावू देत नाही. आणि कबर भारतीय घटनेनुसार त्या कबरेला कोणाच्याही कबरेला कोर्टाच्या परवानगीशिवाय कोणी कबर ती उघडू शकत नाही. तरी तिथून एक जागा मोकळी झाली होती, आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलं का तुम्ही जाऊन बघा, आमचं काय हरकत नाही, आम्ही जाऊन तुम्ही का ह्या तुम्ही बघा हे काय चाललंय, त्यांनी सगळं बघितलंय आणि हे बघितल्यानंतर तुम्ही ह्या गावामध्ये आग लावता तर हे सगळं ठीक नाहीये. माझी विनंती आहे यांना.
इथं कशाचं काम चालू आहे आणि क- कशा पद्धतीने हे अ, घडलं त्याच्याबद्दल सांगा. काम काय चालू आहे?
काम जे आहे दुरुस्तीचं काम चालू आहे, काम जे आहे दुरुस्तीचं काम चालू आहे, दर्गा दुरुस्तीचं काम चालू आहे.
दुरुस्तीचं काम.
मध्ये गणपती गणपती महोत्सव असल्या कारणाने आम्ही पंधरा दिवस काम ते बंद केलं होतं. त्याच्यामध्ये पाऊस झाला, त्याला खाली तिथं सपोर्ट नव्हता, ते पाणी सगळं त्याच्यामध्ये गेलं, त्याच्यामध्ये समोरचे दोन पिलर बसले आणि ते दोन पिलर करण्याचं काम आता चालू आहे. आता बाकी तुम्ही सांगा का हे कधी पिलर कधी नाही केले, संपूर्ण स्ट्रक्चर कधी बसलं आहे तर ह्याला जबाबदार कोण, हे जबाबदारी घेणार आहेत का? त्यांनी इथं यावं, आम्हाला नोटरी करून कोर्टासमोर नोटरी करून द्यावी का चौकशीपर्यंत हे पडलं तर ह्याला जबाबदार आम्ही, तुम्ही थांबा, द्यावं तरी अपडेट करून कोर्टामध्ये.
दुर्घटना झाली तर नुकसान काय होईल या ठिकाणी?
दुर्घटना झाली तर आमचं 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 श्रद्धास्थान आहे ते, ते आमचं वंशज आहे, आमचं श्रद्धास्थान आहे. आमच्या श्रद्धेला कधी भावना ठेस पोहोचली तर मग काय होईल? गावाची शांतता सुव्यवस्था बिघडे पद्धत त्यांनी बिघडायची आणि आम्ही शांतता ठेवायची, हा कोणता न्याय? हा नाही चांगला नाही.
हे जे विकास काम चालू आहे कोणत्या विभागामार्फत चालू आहे?
हे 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 जे काम चालू आहे, पाठीमागच्या काळात तुम्ही बघितलं असेल निवडणुकीच्या अगोदर माननीय नामदार वळसे पाटील साहेब यांनी सगळ्या कामांच्या पुढे आपले बोर्ड लावले होते, एक कोटीचे, सत्तर लाखचे, पन्नास लाखाचे, वीस लाखाचे. आता हे काम कोण करते? हे वळसे पाटील साहेब करतात का नगरपंचायत करते? हे होतं तुम्हाला एक तर वळसे पाटील साहेब देतील किंवा नगरपंचायत देईल, मी नाही देऊ शकत. आम्हाला फक्त विकास कामाशी मतलब आहे. आम्ही बागेचे केस काढायचं काम ते आम्ही करत नाही, आम्हाला त्या भानगडीत पडायचं पण नाही आणि गावात आम्हाला आग पण लावायची नाही, गावाची शांत सुव्यवस्था ठेवायची. यासाठी आम्ही प्रखर या बरोबर आहोत, प्रशासनाच्या बरोबर आहोत. जे प्रशासन सांगते ते सगळं आम्ही ऑर्डर फॉलो करतोय.
त्यांचं काम म्हणणं असं आहे का चौकशी होऊन अहवाल यावा तोपर्यंत काम थांबावं, मात्र काम पुढे चालले असे म्हणतात.
अहो आता कितीतरी गैर मुस्लिम समाजाचे धार्मिक स्थळाची कामं चालू आहे, आम्ही ही मागणी करू का मग का ते ते त्याची सगळी मागणी होई पूर्ण होईपर्यंत तुम्ही तिथं कामं करायची नाही? अरे मी दोन हजार दहाला उपसरपंच असताना मी स्वतः हिंदू मंदिरांची कामं केलेली आहे. भारत मंदिराला मी कितीतरी पाचशे कोटीच्या वरती सिमेंट दिलेले आहे. अशी लोक आहे. संभाजी चौकाची वेस मी इंजिनियर करून आणले, माझ्याकडून दिले, फी मी भरलेली आहे. अहो, मी सरपंच असताना मी काय काय केलं, तुम्ही कसे चुकीच्या पद्धतीने वागता, याला काय अर्थ आहे का? असं करू नका, गावाची शांतता सुव्यवस्था बिघडू नका. आणि पत्रकारांना पण माझी विनंती आहे का तुम्ही लोक पण तुम्ही तुमचा आधार सर्वात मोठा आधार आहे. तुम्ही वातावरण बिघडू पण शकता, तुम्ही वातावरण सुधरू पण शकता. तर तुमच्यावरती आमच्यावर तर लई डिपेंड आहे गावाचं वातावरण शांत सुव्यवस्था. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही सगळे सांभाळून घ्यावं आणि खरी बाजू जनतेसमोर न्यावी अशी तुम्हाला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.